हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. रविवार आहे आज आणि हा vlog आहे रविवारचा. आणि आता आम्ही निघणार आहोत गावाकडं. तर हे बघू शकता, इथं आपल्या किचन गार्डनमधले टोमॅटो होते. मग म्हटलं आपण खाऊन किती खाणार आहे, इथं पण दिले काही जणांना आणि गावाकडे जाताना घेऊन चालली आता. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आमच्या सासूबाईंचे औषधं वगैरे, थोडेसे आयुर्वेदिक औषधं आहेत. हे रजत मालती कशासाठी येते मला काही माहीत नाही. मग आणले होते सरांनी. मग हे म्हटलं व्यवस्थित पिशवीमध्ये ठेवावं वेगवेगळ्या भरून. त्याच्यानंतर हे मोरिंगा पावडर, आता हे तर भरपूर म्हणजे आजारांवरती काम करते मोरिंगा पावडर, ते आणलेली होती. मग हे बाकीच्या वेगळ्या कॅरीबॅगमध्ये ठेवावं म्हटलं आणि टोमॅटो वगैरे वेगळ्या कॅरीबॅगमध्ये. मग थोडंसं हे वाचन करून घेतलं, काय काय आहे काय काय नाही ह्याच्यावरती. म्हणजे हे कोणाला पण जमतं. हे सुबह शाम दो दो ग्राम गुनगुने पाणी में घ्यायचं आहे हे, असं म्हणजे छान आहे हे. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायचा होता. हे बघा, blouse स्टिच केलेली होती. हे पण blouse घेऊन जायचे होते कस्टमरचे, प्रिन्सेस कट blouse आहेत आणि एकाच कस्टमरचे 6-7 blouse होते. एक blouse सुरुवातीला मी स्टिच करून दिला आणि त्याच्यानंतर हे 5-7 blouse होते आणि एकदम छान असे त्यांना पण बसले हे. आणि हे बघा, खूप सारे blouse होते. मग त्याचा व्हिडिओ करून घेतला मी आणि लाईट नव्हती त्यामुळे इस्त्री केला आणि लगेच घाईघाईमध्ये इस्त्री करून घड्या घालून व्हिडिओत दाखवला आणि लगेचच आम्ही निघालो होतो. त्यामुळे थोडीशी घाई होती, त्यामुळे फास्ट पण व्हिडिओ बनवला, जास्त काही नाही. आणि सगळे लाँग स्लीव्ज होते, एक दोन शॉर्ट होत्या. तर हे बघा, पॅक करून घेतलं आणि आता आम्ही निघालो आणि आता आलेलो होतो गावाकडे. हे बघा लगेचच तर हिचं खोड्या काहीतरी काहीतरी काढायचं हे सुरूच होतं त्याचं. तर हे बघा, असं काहीतरी करतच असतं हे, काहीतरी भेटतं तिथं. मग त्याच्यानंतर आईस्क्रीम आणली. आईस्क्रीम भर उन्हातूनच गेलो होतो आम्ही, 2 वाजता आम्ही गेलो होतो तिथं. हे बघा जोकर <laughs> काय पण असं करत असतं ते. तर हे बघा, दोघांनी पण आईस्क्रीम इथं काढली. त्याच्यानंतर इकडं भाजी ठेवली होती करायला. तर ते जाळ चूल बघून त्याला ते जास्तच नवल वाटायला लागलेलं. मुलांना आजकाल जास्त चूल नाही मिळत बघायला. तर भाजी ठेवली मी आणि इकडं बाजूला येऊन बसले होते. थोडंसं जास्तच गरम होत होतं उन्हातून गेल्यामुळं, लगेचच स्वयंपाकाला लागली त्यामुळं मग इकडे येऊन बसले होते. त्यामुळं सासूबाई हे बघत होत्या त्याला भाजीला आणि तो खालून लाकडं वगैरे घालत होता जाळानंतर. त्याच्यानंतर जे आणलेलं औषध होतं ते सरांनी आमच्या मोरिंगा पावडर वगैरे काय काय होतं ते ते सासूबाईंना दिलं टाकून आणि समजावून सांगितलं की कसं घ्यायचं ते. त्याच्यानंतर बघा, मग मी परत बसले भाकरी करण्यासाठी, कारण स्वयंपाक काहीच केला नव्हता. आम्ही तरी जेवण करून गेलो होतो.
पण आता परत ह्यांचा स्वयंपाक करायचा होता मला आणि मग परत सगळ्यांसोबत मग थोडंसं खा म्हटल्यावर खायलाच लागते, म्हणून मग परत सगळ्यांचाच स्वयंपाक केला, भाकरी करून घेतल्या, भाजी केली. आणि किती उन्हातून जा, आणि पहिल्यापासून आमच्याकडं असंच आहे, किती जरी आम्ही इकडून उन्हातून गेलो तर गेल्याबरोबर आम्हाला हा स्वयंपाक हा कंपल्सरी आहेच आहे. 10-12 वर्ष झाली आम्हाला इथून गेल्यावरच स्वयंपाक करावा लागतो, असं कधीच मिळत नाही की गेलं की नाही तर ताटावर बसायचं. तर प्रत्येक बायकांचं असंच असतं वाटतंय, असं मला तर वाटते की स्वतःच करायचं आणि स्वतःच खायचं. कधी कधी इतका कंटाळा येतो, सगळीकडं आपणच करायचं आणि आपणच खायचं. आणि बरं वाटतं कधीतरी आयतं मिळालं की, पण आईकडे गेल्याशिवाय ते सुख मिळत नाही म्हणतात, ते बरोबरच आहे. आणि शेवटी बायकांचा जन्म. तर हे बघा इथं मी चुलीवरती भाकरी केल्या, जमतो थोडाफार तसा चुलीवरती स्वयंपाक, नाही असं नाही, केलेला नाही तरी पण कुठली गोष्ट केली नसली तरी सासरी आपल्या बायकांना सगळं करावंच लागतं आणि जमवून घ्यावंच लागतं, सगळ्या बायकांचा प्रश्न म्हटल्यासारखं. मग गरमी तर इतकी भयंकर गरमी होत होती, I think 2:30 वाजले होते बघा दुपारची. मग भाकरी सगळ्यांच्या करून घेतल्या, त्याच्यानंतर सगळं आवरून सगळ्यांना जेवायला वगैरे वाढलं, जेवणं केलो. तर हे बघा इथं मी भाकरी केलेली आहे. तर मला भाकरी जमली आहे का नाही हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. थोडंफार प्रयत्न करते, गॅसवरती तर जमते पण चुलीवरती पण थोडीफार, म्हणजे असं निव्वळ स्वयंपाक येत नाही असं नाही, जमते थोडंफार. तेच जमले का नाही हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. पहिली तर फुगलेली तुम्ही बघितलीच होती, आता ही दुसरी केली आहे बघा. तर असा असतो आमचा रविवार वगैरे. सुट्टी असले की इकडं जा तिकडं जा, घरातली काहीतरी कामं असतेच, एकही दिवस असा रिकामा जात नाही. सारखी कामं, घरातलं शिलाईचं काम करायचं हे बघा. त्याच्यानंतर इथं लगेच सगळं आवरून घेतलं. आता हे असंच ठेवायला पण येत नाही, हे आवरून घेतलं आणि सगळ्यांना जेवायला वाढलं, जेवण वगैरे केलो. तर हा बघा आमचं हे घर आहे आमच्या गावाकडचं आणि खूप मोठं घर आहे. मग तिकडं सासू सासरे कधीतरी जातात, 2-1 4-8 दिवस तिकडं राहतात, 4-8 दिवस इकडं राहतात, त्यांचं काय असं नसतं फिक्स. मग आता आम्ही जाऊन आलो लगेच दुसऱ्या दिवशी हे इकडंच आलेले आहेत. म्हणजे आम्ही औषध घेऊन गेलो, परंतु ते काय औषध तिथं खात नव्हत्या, म्हणून येताना लगेच मग त्यांना दुसऱ्या दिवशी लगे घेऊन आलो. परत लगे हे बघा माझ्याकडे लगे पाहुणे, आणि तुम्हाला वाटेल की प्रत्येक ब्लॉगमध्ये पाहुणेच दाखवते, आणि काय माझ्याकडे सारखे पाहुणे असतात, 1-2 दिवस झाले की पाहुणे असतात, त्यामुळं ब्लॉग पण जास्तीत जास्त शूटिंग करणं होत नाही. तर ही होती पोपटी कलरची माझी मावशी, तिला ती साडी नेसवली आणि ही बघा मामाची मुलगीची मुलगी आणि ह्या बघा, ह्या आमच्या फोनवर बोलतायत त्या मामी आहेत, एकच मामी आहे मला. मग त्या पुण्यात असतात आणि मावशी पण पुण्यात असती. ही मामाची मुलगी इथंच असती जवळ लातूरमध्येच. मग आता हिला साडी नेसवली, मामींना काही साडी नेसवली नाही. पहिलं मी आल्या होत्या मामी, तर त्यावेळेला मामींना साडी नेसवली आणि मामाच्या मुलींना पण पहिली झाली होती तिला साडी. मग म्हटलं आता ह्या दोघींना ब्लाऊज पीस घातला. आणि नेमकं आमच्याकडं सुतक पडलं होतं, कोणतरी भावकीतलं वारलेलं होतं, त्यामुळं मग मी त्यांनाच एकमेकींना कुंकू वगैरे लावून ते साडी द्यायला लावली. कारण का पहिल्यांदा आल्या होत्या, लांबूनच होतं सुतक, म्हणजे भावकीतलंच लांबचं होतं, काही जवळचं नव्हतं. पण असं कसं जाऊ द्यायचं, पहिल्यांदा आल्या होत्या म्हणून मग म्हटलं त्यांना दिली ते साडी वगैरे. आणि हे बघा लेकरं बाहेर अशी खेळत आहेत. आता हे जायला निघाले होते, रात्रीची वेळ होती आणि त्यांनी रात्री तिकीट काढलं होतं 9 वाजता. आता हे जाणार तिकडं 12 नंबर म्हणजे आमच्या मामाच्या तिथं. आणि हा ब्लाऊज बघा, हा दुपारीच आला होता. हा ब्लाऊज मी अर्जंट आला होता, कंप्लीट केला, अस्तरचा होता सिम्पल, आणि ब्लाऊज कंप्लीट कट करून स्टिच करून दिला 5 वाजता. आणि मग एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक केला, चपाती भाजी वरण, त्याच्यानंतर खीर, एवढं सगळं केलं. आणि हा ब्लाऊज मी कंप्लीट करून दिला त्यांना. हा ब्लाऊजसुद्धा एवढा छान बसला होता, एवढा अर्जंटमध्ये मी स्टिच केला आणि म्हणजे सगळी कामं करूनच स्टिचिंगला बसली होती. मला वाटतं I think दुपारी 1 ते 1:30 वाजता ब्लाऊज आला होता. त्यात मशीन बिघडली, पुन्हा मग दुरुस्त केली थोडीशी आणि मग स्टिच केला. त्याच्यानंतर आदल्या दिवशी बघा हा तुम्हाला सुरुवातीला मी जे ब्लाऊज दाखवले होते त्याच्यातला एक हा गळा मी स्टिच केलेला आहे, पानगळा सिंपल. तर याचं कटिंग आणि स्टिचिंगचा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या PS fashion designer या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मी सिंपल न कॅनव्हास वापरता मी बनवलेला आहे हा गळा, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा ड्रेस एक शिवलेला आहे 2-3 दिवसाच्या खाली, तर याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकायचा आहे, तर तो पण तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं PS fashion designer या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पार्टीवेअर ड्रेस आपण जसा स्टिच केला होता त्या पद्धतीमध्येच आहे, तर तोसुद्धा ड्रेस पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता आणि सबस्क्राईब करून ठेवा. ह्याचंसुद्धा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. थोडंसं वेळेअभावी होत नाही तरी वेळेत वेळ काढून मी थोडंसं स्टिचिंग करण्याचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो. तर हे बघा खूप सुंदर असे लटकन बनवलेले आहेत आणि छान असा दिसतोय साडीचा ड्रेस वन पीस. लग्नामध्ये वगैरे आता सध्या याचाच ट्रेंड आलेला आहे. तर हा पण ब्लाऊज मी कट केलेला आहे, याचं पण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच त्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर असा होता मैत्रिणींनो आजचा ब्लॉग आपला. आजचा ब्लॉग कसा वाटला, आजच्या ब्लॉगमधलं तुम्हाला काय आवडलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आणि आपले जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये, आणि नवीन काहीतरी घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. तर वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.